आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अट्टल चोराकडून चार दुचाकी व एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस, एकूण 1,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. काळेपडळ पोलीस ठाणे हद्दीत हिरो होंडा पॅशन प्रो ही मोटारसायकल दिनांक 14 रोजी कडनगर उंड्री या ठिकाणी पार्क केली होती. दिनांक 15 रोजी मोटारसायकल सदर ठिकाणी मिळून न आल्यानं काळेपडळ पोलीस ठाणे इथं प्रवीण कुमार अगरवाल, राहणार हंडेवाडी रोड, हडपसर, पुणे यांनी गाडी चोरी झाल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान काळेपडळ पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे व पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे हे उंड्री चौकी परिसरात बीट मार्शल करत असताना पहाटे 4:30 ते 5 वाजेपर्यंत सुमारास कडनगर परिसरात एक इसम दुचाकी वाहन ढकलून घेऊन जाताना दिसला. बीट मार्शल अंमलदार यांना संशय आल्यानं त्यांनी त्यास विचारपूस करत असताना तो पळून जाऊ लागला असता बीट मार्शल अंमलदार यांनी त्याचा पाठलाग करून शिताफीनं त्यास पकडून वाहनासह पोलीस ठाणे इथं घेऊन आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव नितीन काळूराम पाटोळे, वयवर्ष 16, राहणार सिटी सर्वे नंबर 130, दांडेकर पूल, पुणे असं सांगून सदरचे वाहन चोरी करून घेऊन जात असल्याचं सांगितले. तसेच त्यांच्याकडे अधिक तपास करता त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी त्यानं चोरी केल्याचं वाहन चोरी केल्याचं उघडकीस आलं आहे. काळेपडळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 71/2025, भारतीय न्यायसंहिता 303(2) मधील Hero Honda Passion Pro, Hadapsar police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 266/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) मधील Honda CB Shine, Wanowdi police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 71/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) मधील KTM 200 Duke, Kondhwa police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 07/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) मधील होंडा ॲक्टिवा 110, काळेपडळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 22/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(4), 305, एकूण 9,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार प्रवीण काळभोर हे करत आहे. सदरची कामगिरी ही डॉक्टर श्री राजकुमार शिंदे, पोलीस आयुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन, पुणे शहर पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे, पोलीस अंमलदार पंधरकर, पोलीस अंमलदार सद्दाम तांबोळी, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार शाहिद शेख यांनी करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे.